मित्र हो, STAR BHARAT LIVE EXPRESSमध्ये मी विजय घोडे आपले स्वागत करीत आहो. मित्र हो, सध्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात बातमी आहे. लोकसभेच्या निवडणुकाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये अकोला लोकसभा मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया आज शुक्रवार दिनांक 26 एप्रिल रोजी पार पडत आहे. या मतदान प्रक्रियेसाठी जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन, निवडणूक यंत्रणा आदी कार्यरत आहेत. अकोला लोकसभा मतदारसंघातील निवडणुकांच्या रिंगणात असलेल्या एकूण 15 उमेदवारांना मतदान करण्यासाठी 18,90,814 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. त्यामध्ये 18 ते 19 वयोगटातील मतदारांची संख्या 25,963 एवढी आहे. दिव्यांग मतदारांची एकूण संख्या 12,045 असून त्यापैकी आतापर्यंत 726 मतदारांनी होम वोटिंगची सुविधा घेतली, तर 85हून अधिक वय असलेल्या उमेदवारांची संख्या 16,488 असून त्यापैकी 1632 मतदारांनी होम वोटिंगची सुविधा घेतली आहे. इतर मतदार आज आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. मतदारसंघामध्ये एकूण 2056 मतदान केंद्र आहेत. त्यापैकी 1038 मतदान केंद्रांवर वेब कास्टिंग आहे. या सर्व मतदान केंद्रासाठी 183 झोनल अधिकारी कार्यरत आहेत.